मित्रांनो, मी महेश भानसे आपल्या मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आलो आहे मी मुंबईमध्ये वडाळ्याला. तर माझा मित्र मनोज गणपत मथे यांची सुकन्या मयुरी मनोज मथे हिचा आज चहा पाणीचा कार्यक्रम आहे आणि मुलगा आहे तुळशीचा अंकेश, तुळशीचा मुलगा आहे अंकेश म्हणून. तर त्यांचा आज चहा पाणी पसंतीचा कार्यक्रम आहे. तर त्या चहा पाणी पसंतीच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी कुंभ्यातली लोक आणि तुळशीतली लोक या ठिकाणी ग्रामस्थ म्हणून या पंच म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. तर आजचा हा चहा पसंतीचा कार्यक्रम आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत हा कार्यक्रम पहा. नवीन असाल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून पण नक्की सांगा आजचा चहा पाण्याचा कार्यक्रम कसा होता. तर चला तर आपण व्हिडिओ
या ठिकाणी उपस्थित आहात त्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. या दोन्ही यजमानांकडून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपण विवाहाची जी सुरुवात बोलतो त्या सुरुवातीचा कार्यक्रम म्हणजे पसंतीचा. आणि आपल्या समाजामध्ये आपण तो पहिला कार्यक्रम आपण घेतो, कारण दोन्ही नवरा असो किंवा मुलगा मुलगी या दोघांची पसंतीच्या नंतर पुढचे विधी आपण केले जाते. तर आपण रीतिरिवाजाप्रमाणे आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी दोन्ही मुलांचा पसंतीचा कार्यक्रम होत आहे. आणि मला थोडं थोडक्यात म्हणायचं झालं तर आज हा पसंतीचा कार्यक्रम आमच्या सर्वांच्या साक्षीने होत असताना हा पसंतीचा कार्यक्रम दोन्ही मुलांनी ज्यांना इथे जो काय असेल विषय तो इथं स्पष्ट करायचा, तर नंतर मग त्याला आपण कोण जबाबदार राहणार नाही. तर सर्वांचे पुन्हा एकदा मी या ठिकाणी आपण उपस्थित राहिला त्याबद्दल स्वागत करतो. आणि या ठिकाणी मुलगी ही आमची मनोज गणपत मते यांची मुलगी आहे आणि मुलगा तुळशी गाव म्हणजे लांबचा गाव नाही, त्यांच्या परिचयाचं म्हणजे मनोज मते यांची सासरवाडी, आमच्या वहिनींचं माहेर घर आणि मुलगीसाठी मामाचं गाव, म्हणजे लांबचं नातं नाही. म्हणजे आम्हाला जरी आम्ही आता जरी माहिती नसलं कुठे कुठलं गाव आहे कुठं नाही, तर आज आपल्याला माहिती पडतो सगळ्यांना या तुळशी गाव हा एक आपल्या लक्षातला गाव आहे आणि मुलीच्या मामाचं गाव आहे.
तरी सगळ्यांनी एकमेकांना सांभाळून घेऊया आणि कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी मुलग्याचं मुंडे ना, हा मुंडे आणि मुलीचं मगे त्या दोन्ही कुटुंबाचं आज आपण एकत्रीकरण दोन मुलांच्या मध्ये आपण करत आहोत. तर पहिला आपण दोघांच्या पसंतीचा कार्यक्रम ठेवूया, त्यानंतर पसंती झाल्याच्या नंतर मग पुढील आपण जो नाचणी विषय बोलतो, नाचणीमधील असेल आपल्या समाजामध्ये आपण पुढील विषयासाठी आपण चालना देतो, त्या विषयाला आपण सुरुवात करू. तर मी मुलगीला आणि मुलग्याला दोघांना पण विनंती करतो की आपण समोर या, सगळ्यांच्या समोर येऊन आपण दोघांनी आम्हाला इथं तुमची निश्चित काय आहे ते सांगा, एकमेकांना पसंती आहे की नाही ते सांगायचं. वाडी अध्यक्ष कोण आहेत का? कोणी वरिष्ठ असणार या या इथं पुढे या तुम्ही या. आता काय आम्हीच बोलतोय म्हणून असं नको. नाही बसा बसा. या ठिकाणी बघा, मुलगा आणि मुलगी आपल्या समोर उभे आहेत. आपण दोघांना विचारतोय की आपण दोघांना पसंतीचा हा कार्यक्रम आहे, तर आपल्याला पसंत आहे का, मुलग्याला मुलगी पसंत आहे का आणि मुलीला मुलगा पसंत आहे, हा सगळा जे आहे जमलेले आपले सगळे लोकबंड आहे त्यांना सांगायचे. पसंत नक्की ना हो अध्यक्ष? नंतर काय गडबड नाही होणार ना?
पहिलं प्रथम मुलांनी आपलं परिचय सांगा सर्वांना, मुलीने पण आपलं नाव सांगा तर लोकांना पटेल पसंत आहे असं ठीक आहे.
मी मुलग्याला विनंती करतो की आपण आपला परिचय द्यावा, म्हणजे आम्हाला सगळ्यांना कळेल.
हां, सगळ्यांकडे शिक्षण जे काय तुमचं आहे ते सर्व सांगा.
माझं नाव अंकेश रमेश मुंडे. BCom शिक्षण झालं आहे. गाव तुळशी, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. BCom.
मुलगी पसंत आहे ना?
हो, पसंत आहे.
आणि तुझं नाव सांग.
मयुरी मनोज मगरे, मुक्काम कुंभे, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी.
शिक्षण
शिक्षण BCom.
शिक्षण BCom झाल्या. सगळ्यांनी लक्षात घ्या, सगळ्यांनी टाळ्या करा, स्वागत करूया सगळ्यांनी दोघांचं आपण.
दोघांची पसंतीचा कार्यक्रम झालेला आहे. आपण आता साखरपुडा, साखरपुड्याचं लग्न हा दोन्ही गावाचा आमचा विषय राहिला की तुमचं पूर्ण हा कार्यक्रम करून देणं. आता आपण मंडळी पसंतीचा कार्यक्रम झालेला आहे. आपण वळूया थोडं चर्चा म्हणजे आपण खासणीचा विषय. 2 मिनिटं आपण त्या रीतिरिवाजाप्रमाणे त्या मुलगीला ते पसंतीचा चहा पाणी देऊन ठेवूया.
आहे.
ह्याचा काढा, ह्याचा फोटो काढा.
आहे.
ह्याचा काढा, ह्याचा फोटो काढा.
जरा इकडे बघा.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या.
विषयाला आपण सुरुवात करूया. मी मुलग्याच्या कडून विनंती करतो की आपण ओळख करून द्या सगळ्यांची.
तुझी ओळख झालेली आहे.
हो हो.
माझं नाव, मी याचा मोठा भाऊ.
हा.
माझं नाव योगेश मुंडे. माझं नाव योगेश मुंडे. हे मुलग्याचा मोठा भाऊ आहे. हे माझे भाऊजी आहेत. हे माझे मामा आहेत, मोठे मामा.
जरा जरा हात हात.
तो माझा भाऊ आहे, मामांचा मुलगा.
हा.
ते आमचे गावाले रुपेश सातले, ते मिलिंद करावे भाऊजी आहेत. ते मुलीचे भाऊ आहे.
हा.
तो माझा भाऊ आहे.
हे सर्व हे माझे अण्णा आहेत.
हा.
तो माझा दादा आहे तिकडे, हा एक दादा आहे. असे सर्व मंडळी आहेत. तो एक माझा भाऊ आहे तिकडे बसलाय, राकेश म्हणून आहे. सर्व आणि हे सगळे माझे गावचे सगळे मंडळी आहेत.
हा.
सर्व माझे रिलेटिव्ह आहेत सगळे. इकडे माझी आई बसली तिकडे.
महिला वर्ग. हा, त्यांना हात हात.
आई आहे माझ्या बाजूला, तिच्या बाजूला माझी काकी आहे.
हा.
ती माझी बायको बसली तिकडे. माझी मामी बसली.
मामाची मुली वगैरे आले.
हे माझी बहिणी वगैरे आहेत. सर्व सर्व आमचे रिलेटिव्ह आणि आमचे समीर पारधी, हे पण युट्यूबरच आहेत एक.
हा.
आमच्याकडे.
ओळख करून ते तुम्हाला माहितीच आहेत, तरी पण आपल्या इथं आपण तुम्हाला ओळख करून देतो. मुलीच्या वडिलांना आपण ओळखता, मनोज मते. उभा राहा मनोज. हा. त्याचबरोबर मुलीची आई, आमच्या वहिनी, वहिनी उभा राहा. हा, तुमच्याच आहेत त्या. त्याचबरोबर मुलीचे काका संतोष मते, काकी आमच्या प्राची वहिनी. त्याचबरोबर दुसरा काका दिनेश. हा, त्या वहिनी, वहिनी हातवरती करा. हा, त्या वहिनी आहेत. त्याचबरोबर दुसरा मोठ्या काकांचा मुलगा, हे काका त्या मुलीचे काका नितीन मते. त्याचबरोबर ऋत्विक कुठे गेला? मुलीचा भाऊ, हा मुलीचा भाऊ सगळ्यांच्या परिचयाचा आहेच तो. त्याचबरोबर काकांची मुलं आहेत, प्रणय आहे, परत हा सांगूया, परत हा कुठे गेला? जय, जय तर सगळ्यांना कोल्ड्रिंक वाटतोय. त्याचबरोबर कोण आपल्याकडे राहिलं का इकडे? हा, आमच्या फॅमिलीमध्ये आम्ही मते आणि गोवले आम्ही एकत्रच, म्हणजे पूर्वीपासून आमचे एकत्र फॅमिली आणि काही असू दे, आमचं सुख दुःख असो काय असो, आम्ही सर्व एकत्र येऊनच करतो. तर आमचे सगळ्यात मोठे आमचे काका, जे सर्व आमच्या पूर्ण आमचे कुटुंब सांभाळतात, ते आमचे गणपत गोवले आमचे काका. त्याचबरोबर आमचे दुसरे काका आलेले आहेत, राजाराम गोवले. त्याचबरोबर मनोज मतेंचे खास मित्र या ठिकाणी आहेत, सूर्यकांत शिगवण. त्याचबरोबर दुसरे आमचे जिवलग मित्र आता जे युट्यूबच्या माध्यमातून जे शूटिंग करतायत ते आमचा आपल्या तुमच्या जवळच्या जावळ्यातले महेश भानशी आहेत.
म्हणजे
हा, त्याचबरोबर आमच्या कुटुंबातील आमचा संतोष गोवले आहे, अक्षय गोवले तिकडे आहे, इकडे आमचे मामा नितीन ढिके आहेत, आमचा योगेश गोवले आहे, सतीश गोवले, संदेश गोवले, परत आर्यन आमचं शिगवण, आमचं प्रेम गोवले, योगेश गोवले. त्याचबरोबर आमची काकी एक उभी राहा. हा, ही आमची काकी आहे. त्याचबरोबर आमचे वहिन्या उभे आलेले आहेत. मीना उभी राहा. अच्छा, हा आहेत. असे आमचा गोटा आहे मोठा. आणि हे मॅडम कोण आले? आसनगाववरून पण काही मंडळी आलेले तिथं, आसनगाववरून आलेले आहेत. जरा आसनगाववरून आलेले हात वरती करा, उभे राहा. नैनाताई असे आहेत, खूप असे लोक आलेले आहेत. त्याचबरोबर मनोज, ह्या कोण आले लोकांना?
शीतल बाबू म्हणून.
हा, बाबी सुद्धा आलेले आहेत, शीतल बाबी आलेले आहेत, त्यांची मम्मी सुद्धा आले आहेत.
आणि त्यांची मम्मी.
तुमचे सुद्धा या ठिकाणी आपण या कार्यक्रमात आले, आमचं स्वागत करतो तुमचे सुद्धा आम्ही. तर असं आपण आता दागिने, अंगठी घालणार आणि काय कपडे, ड्रेस वगैरे.
जिल्हा दागिने असतात, मंगळसूत्र, कानातले, जसं जोडवे वगैरे असतात ते, साखळ्या वगैरे असतात ते, अंगठी, हे मेन दागिने ते सगळे आमच्याकडे रेडी आहे. असं काय आहे.
दागिने आता कसं आहे, तुम्ही तुमच्याच घरी राहणार आहेत, तर दोघांनी पण काय समजून तुम्ही तुम्ही तुमच्या हिशोबाने करा.
हा.
फक्त आम्हाला माहिती पडलं आता की रीतिरिवाजाप्रमाणे जे काय दागिने असेल तुम्ही घालणार आहात, बरोबर आहे.
हो.
त्याचबरोबर मी मुलगीच्या यजमाना पण विचारतो की तुमच्याकडून काय मुलग्याला आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे काय असणाऱ्या वस्तू तुम्ही काय देणार ते पण तुम्ही डिक्लेअर करा.
रीतिरिवाजप्रमाणे अंगठी आणि कपडे मुलाला सर्व.
हा, म्हणजे आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जे आपण एक सुवर्ण अंगठी घालतो ती अंगठी असणार आहे आणि काय त्या मुलग्याला पोशाख असणार आहे. हा आपला नाही, तुमच्या आणि आमच्यात तर तोच विषय आहे. हा, आता पुढचा विषय आहे ते आपण नंतर करू. मी यांना तुमच्या अध्यक्ष ना तुम्ही सुद्धा
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी तुळशी गणेशवाडी ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ आणि त्याचबरोबर कुंभवे शिगवणवाडी येथील ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ, आज हे ज्या उद्देशाने आपण या ठिकाणी सर्व उपस्थित आहोत ते म्हणजे तुळशीमधील आमचे रमेश मुंडे यांचा पुत्र अंकेश आणि शिगवणवाडीतील मनोज मते यांची कन्या काय नाव? मयुरी हिच्या लग्नाचा जो पहिला विधी ज्याला म्हटलं जातं ते पसंतीच्या कार्यक्रमासाठी आज आपण उपस्थित आहोत. खरोखर आपल्या सर्वांसाठी म्हणजे ते हा एक दुग्ध शर्कराचा योग आहे की मागच्या पिढीमध्ये जुळलेलं नातं या पिढीमध्ये सुद्धा आमच्या तुळशी आणि जे शिगवणवाडीचं पुन्हा एकदा आपल्याला जुळलेलं आपल्याला बघायला मिळते, तो एक सगळ्यांसाठी आनंदाचा एक भाग आहे. आणि सर्व ग्रामस्थांच्या साक्षीने आपण जे रीतिरिवाजाप्रमाणे जे काही बोलचाली करायच्या होत्या त्या पण आपण त्या सगळ्या विषय आपण या ठिकाणी सोडवून घेतलेल्या आहेत. तर मी तुळशी ग्रामस्थांच्या वतीने, मुंबईकर मंडळीच्या वतीने मी या दोन्ही कुटुंबियांना तसेच या दोन्ही मुला मुलींना या ठिकाणी पुढील आयुष्यासाठी या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कार्यक्रम संपूया आपण. आजच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. तुळशी गावातून अध्यक्ष असतील, कोण सरपंच वगैरे वरिष्ठ आलेले आहेत. सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. महिला वर्ग आहे, महिला वर्गाचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आमच्या कुंभे गावातून आमचे जे काही नातेवाईक आलेले आहेत, मुलीचे मामा आहेत, आपण या ठिकाणी येऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि दोन्ही यजमानांच्या वतीने हा पसंतीचा कार्यक्रम इथं संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.
मित्रांनो, आता पसंतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की अगदी सुंदर अप्रतिम असा सर्वांनी दोन्ही गावच्या यजमानांनी चांगल्या पद्धतीने प्रसाद दिलेला आहे आणि अशा प्रकारे आमच्या दोन्ही गावाच्या लोकांनी चांगल्या पद्धतीने आणि शांतपणे हा कार्यक्रम पार पडला आणि सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित दाखवल्याबद्दल कुंभे आणि तुळशी या दोन्ही ग्रामस्थांचे मनापासून आभारी आहे, ऋणी आहे आणि असंच सहकार्य पुढील भविष्याच्या वाटचालीसाठी दोघांनाही वधूवरांना माझ्या भानशे कुटुंबाच्या वतीने आणि मी कुणबी कोकण या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो. चला तर bye bye, tata, take care, आपली काळजी घ्या. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.